प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी रूममध्ये येऊन आपल्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत असते. तेवढ्यात तिथे मुक्ता प्रसाद देण्यासाठी येते, परंतु प्रसाद देताना मात्र तिच्या कानावर त्यांचं बोलणं पडतं, म्हणून ती दरवाजाच्या मागेच थांबते आणि सावनी मात्र मैत्रिणींना सांगत असते की आता मात्र घरामध्ये सगळं वातावरणच माझ्या हातामध्ये झालेलं आहे. मी आता आदित्यच्या नावावर हे घर करायला लावलेलं आहे. तेव्हा मात्र तिच्या मैत्रिणी म्हणता, पण सागर हे नाव लावलं आहे, पण तुझ्या नावावर कसं लावणार? तर मात्र ती सांगू लागते, सागर हा आदित्यसाठी काही करू शकतो. आणि तेवढ्यात आता मुक्ताला सगळं आठवतं की म्हणजे मी तोच विचार करत होते की एवढं सगळं आदित्यसाठी केलं तरी पण आदित्यच्या मनातली भीती का जात नाही. तर तेव्हा तिचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि सावनी म्हणते की ती मुक्ता मूर्ख आहे, तिला कळणारच नाही की मी कसा काय त्याचा उपयोग करून घेते आहे आणि माझं सगळं काम करून घेते आहे. दुसरीकडे इकडे लकी आणि आरती एकमेकींशी बोलत असतात, तेव्हा मात्र बोलताना आरती म्हणते, तू आपल्या घरी कधी सांगणार आहे? तेव्हा तो म्हणतो, सांगेलच लवकर, तुला विश्वास आहे ना माझ्यावर? तेव्हा ती हो म्हणते. तेवढ्यात त्याच्या डोळ्याची पापणी दिसते आणि ते पापणीचा केस काढून ती त्याच्या हातावर ठेवते आणि म्हणते की डोळे बंद कर, फुंकर मार आणि एक विश माग. परंतु तो तसं करत नाही. त्यावर ती म्हणते, तू असं का केलंस? तेव्हा तो म्हणतो, विश कशाला मागायची, ज्याची इच्छा पूर्ण झालेली नसते तो विश मागतो, माझी तर इच्छा पूर्ण झाली आहे. असं म्हणून तो तिला जवळ घेतो आणि मनाशी म्हणतो, ही पूर्णपणे माझ्या जाळ्यामध्ये अडकली आहे, आता मला माझं काम करायला मी मोकळा, असं तो मनाशी ठरवतो. दुसरीकडे मात्र आता सागर आदित्यच्या नावावर घर करतो आणि त्याचे पेपर सावनीच्या ताब्यात देतो. ते पेपर दिल्यावर मात्र सावनी खूप खुश होते आणि त्याला thank you म्हणू लागते. परंतु सागर काही न ऐकता तिथून निघून जातो आणि सावनी सगळे पेपर चेक करू लागते आणि ती खूपच आनंदात असते. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि तिच्या हातातून पेपर हिसकावून घेते आणि पेपर मागे लपवते. तेव्हा मात्र सावनी म्हणते, अगं ते पेपर इकडे दे, खूप महत्त्वाचे आहे, बघ आत्ताच आदित्यच्या नावावर घर केलं आहे. त्यावर मात्र मुक्ता म्हणते, खरंच किती निर्लज्ज आहात हो तुम्ही, असं म्हणते आणि त्यावर मात्र पेपर तिच्या समोर घेते आणि फाडून ते तिच्या अंगावर फेकते. तेव्हा मात्र आता सावनीचा प्रचंड संताप होतो, पण मुक्ताही आता यावेळेस तिला थारा देत नाही. मुक्ताने जे काही गोष्टी ऐकलेल्या असतात त्या मात्र आता ती तिच्या पुढे बोलून दाखवते. इकडे सावनी म्हणते, काही झालं तरी मी माझ्या आदित्यच्या नावावर हे घर करून राहणार आणि मला त्याच्या भविष्याची काळजी आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, भविष्याची कसली, तुमच्या वर्तमानाची बोला ना, त्यांच्या नावापुढे सगळं तुझी मजा मारायची काम चालू आहे, असं पार अरेतुरे करून बोलते ती. तुला कुठल्याही प्रकारचं नातं निभवता आलं नाही, तू कधी चांगली आई झाली नाही, बायको झाली नाही, सूनही झाली नाही आणि बहीणही झाली नाही, असं म्हणून ती तिला खूप सुनावते. दोघींमध्ये प्रचंड वाद सुरू असतात. तेवढ्यात मात्र आता सावनी बोलते की मी असं काही केलं नाही, तू काहीही बोलू नको. परंतु मुक्ताही म्हणते किती धडधडीत खोटं बोलता हो तुम्ही, सरळ सरळ बोला ना काय आहे ते तुमच्या मनामध्ये. पण इकडे मात्र आता सावनीचे पेपर फाडल्यामुळे सावनीचा राग खूपच अनावर झालेला असतो आणि मुक्ताला सत्य कळलं आहे हे सुद्धा तिच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे आता तिच्याकडे काही इलाज नसतो आणि ती लगेचच चिडून तिथे एक कुंडी असते ती हातामध्ये घेते आणि आता मुक्ताच्या अंगावर धावून जाते. तेवढ्यात मात्र घरातील सगळेजण तिथे येतात आणि इंद्रा मात्र सावनीचा हात धरते आणि सागर मुक्ताला वाचवतो. परंतु आता मुक्ताला मात्र आता फारच आश्चर्य वाटतं की ही बाई आता माझा या गोष्टीमुळे जीवसुद्धा घेणार आहे का? तर सागर मात्र तिच्या अंगावर धावून जातो, काय आता जीव वगैरे घेते काय तिचा? तेवढ्यात मात्र इंद्रा तिचा हात खाली झटकते, बरा मी घेऊ देईल तिला जीव, माझ्या सुनेच्या अंगाला हात तर लावून दाखव मग सांगते. आणि इथं पिसाळलेल्या सागरला मात्र लकी आणि मुक्ता मागे सारतात. दुसरीकडे मात्र घरामध्ये पुन्हा प्रचंड वाद सुरू असतात आणि तेव्हा आता आदित्य तिथे येतो आणि त्या गोष्टीकडे मात्र सावनीचं लक्ष जातं. म्हणून सावनी हातातली कुंडी खाली फेकते आणि पुन्हा रडण्याचं नाटक करू लागते की मी खूप वाईट आहे आणि आता मला रागच अनावर झाला नाही, बघ ना मी त्या मुक्ता आंटीच्या अंगावर धावून गेले होते, मला तर त्या गोष्टीची शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणून स्वतःच्या तोंडामध्ये मारू लागते. त्यामुळे आदित्यला तिची जास्त काळजी वाटू लागते आणि मुक्ताचा सगळा प्रकार लक्षात येत असतो. परंतु सावनी मात्र या गोष्टीचा फायदा घेतच असते आणि पुन्हा ती ओरडून ओरडून सांगते, आता आपण असंच वागत राहिलं तर नक्की आपल्याला या घरातनं हेच लोक बाहेर हकलतील. इकडे मात्र आता मुक्ताचा जीव तुटत असतो, परंतु सावनीच्या पुढे सध्या तरी तिचं काही चालत नाही. इकडे मात्र आता सावनी पुन्हा आदित्यच्या मनात भरते की आता आपण असंच वागत राहिलं ना तर आपल्याला हे लोक या घरातून हाकलून देणार. आता मात्र मुक्ताच्या खरा तो प्रकार लक्षात येतो आणि इकडे सागर आदित्यला सांभाळत असतो आणि तो म्हणतो नाही असं काही नाही, असं काही नाही, असं तो सतत सांगत असतो. तेव्हा मात्र सावनीच्या समोर येऊन मुक्ता उभी राहते आणि ती आदित्यला म्हणते, बाळा असं काही होणार नाही, या घरामध्ये तू बघ तुझे पप्पा आहे, तू तुझ्या पप्पांसोबत आहे ना, मग तू सेफ आहे, तुझी आजी आहे, तुझे काका आहे, आत्तू आहे, सगळी तुझी फॅमिली आहे ना, मग तुला कशाला कोणी या घरातनं बाहेर काढतील. आणि ती पुन्हा सांगते की ह्या घरातून तुला कोणीही बाहेर काढणार नाही हे मी तुला सांगते. असं म्हटल्यावर मात्र आता आदित्यलाही आनंद होतो आणि तो म्हणतो, बघ मम्मा आपल्याला इथनं कोणी बाहेर काढणार नाही. तेव्हा सावनी मुद्दामून म्हणते, मी सांगते ना तुला, मी ते आपल्याला बाहेर काढणार, असं ती मुद्दामूनच भरवते. मग मुक्तासुद्धा आता पुन्हा नाटक करू लागते आणि त्यावर सावनी म्हणते, तुला माहिती आहे का तुझ्या नावावर पप्पांनी घर केलं होतं, पण ह्या मुक्तानी तेही पेपर फाडून टाकले. मग आता मुक्ता म्हणते, हो बरोबर आहे, मी पेपर फाडले आणि या गोष्टीचं घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्यावर मुक्ता म्हणते की तुम्ही आदित्यच्या नावावर घर केलं, पण तुम्हाला हे कळलं नाही, तुम्ही केअरटेकर म्हणून सावनीचं नाव लावलं, पण सावनीला कशाला उगाच टेन्शन, आपण त्यांचा जीव कशाला धोक्यात घालायचा. त्याचसोबत तुमचं पण बाप म्हणून काही कर्तव्य आहे की नाही, सावनीसोबत तुमचंही नाव असायला हवं असं म्हणतो. तेव्हा मात्र आता सागर म्हणतो हो बरोबर आहे, बाप म्हणून माझं कर्तव्य हवंच ना, असं म्हणून तो आदित्यच्या समोर जातो आणि तोही म्हणू लागतो हो बरोबर आहे, आता माझंही नाव लावतो आणि उद्याच मी वकिलाला फोन करून पुन्हा पेपर बनवून घेतो, आदित्य तू काळजी करू नको. त्यावर आता सागरच्याही काही गोष्टी लक्षात येत असतात आणि मुक्ता मुद्दामून म्हणते तो हर्ष पण परत आला आणि जर यांना त्रास देऊ लागला आणि जर सावनीला पुन्हा त्यांनी त्रास दिला आणि ह्यासुद्धा घरातनं सगळ्यांना बाहेर काढलं तर काय करायचं, बापरे सावनीला एवढा त्रास नको आणि आता आपण सावनीचा विचार करायला हवा. तर मात्र घरातल्या सगळ्यांनाच आता मुक्ताचं बोलणं लक्षात येतं. इकडे मात्र आदित्यलाही मुक्ताच्या गोष्टीवर विश्वास बसतो आणि सावनीचा मात्र प्लॅन फ्लॉप झालेला असतो. दुसरीकडे मात्र सागर म्हणू लागतो हो बरोबरच आहे तुमचं म्हणणं. त्यावर मात्र इकडं मुक्ता म्हणते आणि यापुढे मी जशी घरातल्यांची काळजी घेते ना, त्यांच्याकडे लक्ष देते ना, त्यापेक्षाही जास्त काळजी मी आता सावनीची घेईल, सावनीकडे लक्ष देईल. आणि त्यावर मात्र आता घरातील सगळ्यांच्या प्रकार लक्षात आलेला असतो की काही ना काहीतरी झालेलं आहे. आणि त्यावर मात्र आता आदित्यसुद्धा खूप खुश होतो की त्याचे वडील त्याच्यासमोर कबूल करतात की आदित्य एवढीच मी तुझी पण काळजी घेईल, तुम्हाला दोघांना काय मी एकटं सोडणार नाही, असं म्हटल्यावर मात्र आदित्यही फार खुश होऊन जातो. इकडे मात्र मुक्ताने सुद्धा आता सावनीच्याच भाषेत तिला उत्तर दिलेलं असतं. आदित्यचं मन न दुखावून तिनेही तिचा प्लॅन व्यवस्थित असा त्यांच्यापुढे मांडलेला असतो. इकडे मात्र घरातील सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि आदित्यही खुश असतो. सावनीचा प्लॅन मात्र पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे सागरच्या अंगावर मुक्ता पाणी फेकते, त्यावर दोघांची मस्ती सुरू असते. तेव्हा मात्र ती म्हणते थोडंसं पाणी फेकल्यावर तुम्ही बघा कसे क्यूट दिसता, असं म्हटल्यावर तोही तिच्या अंगावर पाणी फेकू लागतो. त्यानंतर तिला सर्दी होते म्हणून तो सुद्धा तिच्यासोबत जाऊन ब्लँकेटमध्ये बसतो आणि तो म्हणतो हो बरोबर बोलताय तुम्ही, मी बघा आत्ताच आरशात बघितलं आणि मला कळलं बरं का की मी खरंच क्यूट दिसतोय. तर तेव्हा मात्र मुक्ताला अजूनच हसू येतं, ती म्हणते असं काही नाहीये आणि असं म्हणून दोघंही जोरात हसू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.